नमस्कार, श्री श्री राधा गोविंद देव ISKCON Temple ठाणेमध्ये आपण आलेलो आहोत. इथे तुम्ही अन्नदान करू शकता. सातशे रुपयापासून ते पंचवीस रुपयांपर्यंत थालीसुद्धा उपलब्ध आहे. आणि हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार. गुलाबी दगडांमध्ये हे सगळं कोरीव काम झालेलं आहे. हे गुलाबी दगडामध्ये किती सुंदर हत्ती कोरलेले तुम्हाला दिसत असतील. मोठी समई आहे, मोठे मोठे खांब आहेत. इथून आत प्रवेश करताच श्रीकृष्ण आणि राधाराणीचे मनमोहक सुंदर असे विग्रह आहेत. याचं खूप छान असं दर्शन इथे होतं. यशोदेने कृष्णाला उखळाला बांधलं होतं, तो देखावा आहे. सभामंडपात सुंदर असं नक्षीकाम झालेलं आहे. इथे आपल्याला दीपमाळ पाहायला मिळेल. त्यानंतर आम्ही HareKrishna महामंत्राचा जप केला. वातावरणात HareKrishna महामंत्राचा जप आणि त्याचबरोबर एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. सुंदर कलात्मकतेने नटलेलं हे मंदिर आहे आणि प्रत्येक भक्त HareKrishna म्हणून आपलं स्वागत करतो. तर तुम्ही सुद्धा या मंदिराला नक्की भेट द्या. तोपर्यंत HareKrishna.